सर, टिळक रोड संदर्भातली बैठक तुम्ही आज घेतली. अनेकदा लक्ष्मी रोडकडे जास्तीकडे प्राधान्याने बघितलं जातं, परंतु पहिल्यांदाच टिळक रोड संदर्भात बैठक तुम्ही घेतली.
तिलक रोडचे विसर्जन मिरवणुकी मिरवणुकीचे विषय बरेचसे लोकांचे मुद्दे होते. तिथे काही दुर्लक्ष प्रशासनाचे होत मागचे वर्षापासून होत आहे अशा त्यांचे काही विषय होता. त्या विषय अनुषंगाने विस्तृत चर्चा आज आणि गणेश मंडळांसोबत त्या भागाचे मंडळांसोबत बैठक झाली आणि यावर्षी तिलक रोडचे मिरवणूक अत्यंत चांगले रीत्याने आणि लवकरात लवकर पूर्ण होतील आणि त्यावर योग्य प्रशासनाकडून नियोजन करण्यात येईल अशा प्रकारची चर्चा झाली आणि अत्यंत चांगले वातावरणात ही बैठक झाली.
सर, दारू विक्री दारू विक्री करणाऱ्यांना तुम्ही सज्जेड दम दिलाय की सात पिढ्या दारू विकता येणार नाही.
बरोबर आहे. विसर्जन मिरवणुकीचे दिवशी ज्यावेळी ड्राय डे असते त्यावेळी जर कोणी अशा हिंमत करत असतील तर अशा प्रकारचे कारवाई होईल की त्यांना लक्षात राहील, ही सूचना आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना दिलेली आहे.
एकनाथ खडसेंनी गंभीर आरोप केले पुणे पोलिसांवर.
या विषयावर त्या विषयावर फक्त आम्ही एवढेच सांगू की जी कारवाई झालेली आहे त्याचे विस्तृत माहिती यापूर्वी प्रसार माध्यमाला देण्यात आलेली आहे. मी सर्वसामान्याला हेच आश्वासन देऊ इच्छितो की पोलिसांची कारवाई पारदर्शक रीत्याने, नियमानुसार, कायदेशीर रीत्याने होईल. यामध्ये कोणाही कोणीही पोलीस पुणे शहर पोलीस दलांचे भूमिकावर संशय ठेवण्याची किंवा विश्वास न ठेवण्याची काही कारण नाही आहे. आम्ही अत्यंत पारदर्शक आणि नियमानुसार कारवाई केलेली आहे. पुढच्या काळात पण करणार.
सर, पाळत ठेवत असल्याचा
लॅपटॉप जमा केला, लॅपटॉप मोबाईल जमा केला तो पुणे पोलिसांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये तिथले फोटो जे आहेत ते व्हायरल झाले.
पोलीस आमच्यावर पाळत ठेवतायत असा आरोप केलाय.
कोणताही प्रकारची कोणताही प्रकारची फोटो किंवा माहिती पोलीस दलांकडून लीक झालेली नाही, हे आपल्याला सर्वांना लक्षात ठेवावं लागेल. ही युग टेक्नॉलॉजीचे आहे, पारदर्शकताची हे आहे. लोक पोलीस कारवाई दरम्यान फोटोग्राफ किंवा व्हिडिओग्राफ करत असतील तर त्यावर आम्ही बंधन घालू शकत नाही. ते आपण आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की खरं तर पोलीस स्टेशनचे आतमध्ये पण व्हिडिओ रेकॉर्डिंगवर बंदी घालता येत नाही, ही नियम आहे कोर्टाची, याबद्दल केसलॉ पण आहे. म्हणून कृपया करून त्याबद्दल कोणी मनात संशय ठेवू नका. आम्ही काही हे लीक वगैरे करत नाही, परंतु कोणी फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करत असतील तर त्यांना त्यांना थांबवण्याची पण अधिकार आमच्याकडे नाही आहे. ही
पाळत पाळत ठेवतात असा आरोप केलाय एकनाथ खडसेंना.
Sir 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 sir
पाळत ठेवतात पोलीस
सात ते आठ
कारवाईचा जो
असा आरोप केलाय.
कर्मचारी पत्रकार परिषद घेत असताना सांगते.
व्हिडिओ आहे, जो कारवाईचा व्हिडिओ आहे तो तुम्ही व्हिज्युअल्स बाहेर दिले असं एकनाथ खडसे म्हणाले. आणि दुसरं, आज पत्रकार परिषद
मी याबद्दल आता एक एकच गोष्टी वारंवार उत्तर देणे गरजेचे नाहीये. मी क्लिअर सांगितले, रिपीट एकदा परत करतो, कोणताही व्हिडिओ किंवा हे इमेजेस पोलिसांकडून लीक करण्यात आलेली नाही आणि झालेली नाही झालेली नाही. काही अगर कोणी तिथे उपस्थित असताना किंवा लोक उभे असताना काही फोटोग्राफ किंवा व्हिडिओग्राफ केले असतील त्याबद्दल पोलीस दल टीका करणार.
त्यांच्यावर देखील पाळत ठेवतात असा आरोप
असं म्हणतात, आज पत्रकार परिषदेच्या वेळेस सात ते आठ कर्मचारी जे आहेत, ते आपले साध्या वेशातले कर्मचारी सात ते आठ त्यांच्या घराबाहेर पाळत ठेवत होते. काही लोक जे आहेत ते त्यांच्या घरामध्ये देखील आले. त्यांचं म्हणणं
एक गोष्टी आपण मी सांगितले साहेब, आता याचे पुढे आम्ही हे सांगू शकत नाही. कारवाई इन्फॉर्मेशन बेस्ड होती, गुप्त माहिती मिळाली होती, त्या अनुषंगाने पोलिसांनी आपले प्रोफेशनल पद्धत वापरून कारवाई केलेली आहे. याबद्दल मनात कोणी शंका ठेवू नका.
सर, कारवाई कारवाई पाळत.
पाळत ठेवले जाते का?
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.